गोल्याजी
हम्म काय वय काय म्हणतो?
खाता का समोसे? देऊ का आणून दोन तीन? खाता सांगत हं?
नाही आताच राहू दे, बाया गेल्या म्हणजे मग देजो. मग तिकडे बाहेरच बसून खाईन मस्त थंडीत, एसीच्या थंडाव्यात. इथे एवढ्या गरमीमध्ये काय आता गरम समोसे खाऊ, अजून गरमी होईन.
मी तर त्रासून गेली बा गोल्याजी, काय करू मी तर गाडी त्रासून गेली. एसी नव्हता ना तेच बरं होतं. एसी आला ना तेव्हापासून कोणी ना कोणी राहतेच घरी, दोन चार बाया राहतेच घरी आणि आई त्याच्या संग बसून राहते. मी मला इकडे रूम मध्ये राहा लागते. मग घाडा जीवावर आलं गोल्याजी, घाडा जीवावर आलं मला कसं तरीच वाटते. कोणी ना कोणी दोन तीन बाया राहतेच घरी.
मग आई मना करते का तुले? तोही जाऊन बसत जाय, तोही बसत जाय त्याच्या संग, तोही तिकडेच बसत जाय, तू कायले इकडे बसतो मग तुले जीवावर आली तर?
पण मी काय त्याच्या संग काय बसू, मी त्याच्या गोष्टी अलग चालते. मग मी काय त्याच्यासोबत बसून तोंडाले पाहू त्याच्या, म्हणून मी बसत नाही त्याच्यामध्ये. चहा पाणी देऊन देतो, जे लागते ते देऊन देतो आणि आपली इकडे येऊन बसतो. दोन दोनच घंटे एक घंटा ठीक आहे, दिवसभर बसल्या राहते हो गोल्याजी, दिवसभर बसल्या राहते. गाडा ताण आला मला आता तर, गाडा ताण आला.
मग काय म्हणणं काय आहे तुझं? काय म्हणतो तू? मी बोलू का आईले? आईले मना करू का मी क गावातल्या गावातल्या बाया नको येऊ देत जाऊ असा म्हणू काय?
मी तशी म्हणून राहिली का तुम्हाला? बोला म्हणून राहिली का आईले? पण आईले समजलं पाहिजे ना हो गोल्याजी, घरी लेकरू आहे लहान, सून आहे. आणि मला काय बोलू, मला बोलला त्रास आला बा, बोलला त्रास आला मला गोल्याजी. तुम्ही असं करा, मला कनी मा माहेरी सोडून द्या, मी तिथंच राहीन दोन महिने, हे गरमी खतम होत वरी. हो असंच करा, द्या मला मा माहेरी सोडून द्या, तिथं तरी कोणी येत नाही ना काही नाही. एक वेळ आई गेली ऑफिसमध्ये, बँकेत गेली आई का मग घरी कोणीच येत नाही. मी इथं तर हर दिवसभर बसल्या राहते, आता तर दिवसभर बसल्या राहते. मग जीवावर येऊन गेलं हो गोल्याजी, जीवावर येऊन गेलं. द्या मला सोडून, मला माहेरी सोडून द्या मायावाल्या, गरमी सरत वरी मी तिथंच राहीन.
आता माहेरी जातो म्हणतो काय आता? आई काय म्हणन?
काय म्हणन आई? काही नाही म्हणत. आईले माहित आहे का गौरीला आठवण येते तिच्या आईची म्हणून, काही नाही म्हणत आई. तुम्ही द्या मला सोडून. हो उद्या उद्या काय करा, उद्या मला मा माहेरी द्या सोडून, मी नाही राहत इथं बापा एवढ्या दिंग्यामध्ये सगळं बायाच बाया बसल्या राहते. जरा ना हसते पा बरं किती जोर जोराने बोलते आणि किती जोर जोरानं हसते, डोकं दुखायला लागते माय त्याच्या बोलण्यानं आणि हसण्यानं. इकडे झोपतो म्हणतो तर झोपही येत नाही.
तुझ्या मतानं तुले माहेरी जाऊन राहायचं आहे तर माहेरी जाऊन राह, माई काही नाराजी नाही आणि माई काही हरकत बी नाही. तुले जेवढा टाइम लागते तेवढा टाइम घे तू आणि जा माहेरी आणि राय. थंडीत राहायचा थंडीत बी राय.
हे पा असं आहे तुमचं बोलणं. माही तकलीफ काय आहे ते तुम्ही समजून नाही राहिले, फक्त उलट बोलायला समजते तुम्हाला. म्हणतात तर नाही राहत, नाही जात माहेरी, इथंच दम घुटत घुटत राहतो, नाही जात माहेरी.
नाही उलटा नाही बोलून राहिलो मी, खरंच बोलून राहिलो. इथं तुला तकलीफ होऊन राहिली तर जाय माहेरी जाऊन राय.
तकलीफ नाही होऊन राहिली मले, मला तकलीफ नाही होऊन राहिली, पण हे दिवसभर बसल्या राहते भाया, दिवसभर याची तकलीफ होऊन राहिली मले. आजवरी म्हटलं मी काही, आजवरी मला तकलीफ झाली, कायचीच तकलीफ नाही झाली, पण हे बाया बसल्या राहते दिवसभर दोघे तिघे जणी आणि मोठ्या मोठ्यानं बोलणं हसणं याची मला तकलीफ होऊन राहिली, नाही तर काय मला आई बाबाची तुमची तकलीफ नाही होऊन राहिली काही.
ठीक आहे ठीक आहे, जास्त नाराज नको होऊ, नेऊन सोडतो तुले उद्या, देतो नेऊन उद्या तुले माहेरी. आणि जेव्हा तुला येवाचं राहीन तेव्हा फोन करून देतो, घेवाले मी येऊन जाईन.
हो असं काही बोला. हो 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 ठीक आहे ठीक आहे हो हो. हं, झाली बाबा पार्टी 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 करत होत्या, घ्या खाय खोटा करून गेल्या, झालं नाही पटलं, नाही तर थोच नांदा लावून ठेवत होत्या त्या. पार्टी द्या नाही दिली शांताबाईनं ना, पार्टी नाही दिली शांताबाईनं, ते एक डाव एक डावचं चारून दिलं, ह्याही फुरसत मी फुरसत.
आई गेल्या वाटते बाया, झाली का पार्टी?
हो रे गेल्या. तू न खाल्ला समोसे? समोसे पाणीपुरी खाल्ला? गौरी तुले आवाज दिली तर आली नाही वा? नाही भूक नाही म्हणत होती, आता खाऊन घे दोघे जण. हं?
आई गौरी म्हणे खा म्हणे समोसे, पण मला इथं बसून खावाचे होते, वाट पाहून राहिलो आई, काही जातेत काही नाही. इत, इतका वेळ आई, इतका वेळ बसतेत बाया, सहा वाजून गेले संध्याकाळचे, जावाचा पत्ता नाही त्याचा. मी वाट पाहून राहिलो, आता जातीन मग जातीन, तर समोसे खाईन, भूक लागून गेली, काही खाल्लो नाही मी.
अं, आता मी काय तोंडानं म्हणू काय रे बा, जा उठून हाकलू का त्याईले? काही बसल्या एकामेकी संग गोष्टी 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 मध्ये बसत्यातच बसते बसतेतच बसते. हा मी काय करू, मी थोडी धरू धरू बसवतो.
पण आई आपण थोडंसं असं हाकलल्यावानी करावं तर त्याला समजून जाते, तर बात चालल्या जातीन.
नाही रे गोल्या, असं कोणी येऊन बसलं तर काय हाकल उकल करावं काय रे? हं? उलट तर साजरं वाटते, एकलकोंड राहाव काय, एकलकोंड घरच्या घरी एकटं एकटं डुकरावानी कोणी येऊन बसते तर केवढं साजरं वाटते, गमते मस्त गोष्टीमध्ये, कसा दिवस निघून जाते माहित नाही पडत. हं? आणि तू म्हणतो हाकल हाकलत जाय, काय बोलतो रे बा तू, हट. तू काहून आज कामावरून लवकर चाला?
काय आई तू, वय जसं जसं वाढत चाललं तशी तशी तू भुलक्कड होत चालली आई. आल्याबरोबरच तर तुला मला विचारलं काहून लवकर आला, आणि मी सांगितलंय तुला, अजून डबल विचारूनच राहिली तू.
असं हो काय रे, गोष्टी गोष्टीमध्ये भुलल्यावानी होतो मी. बरं खा मग तुम्ही दोघं जण पाणीपुरी ना समोसे, मी बेबी आत्याले न कांता मावशीले बोलावून आणतो. हं?
हो बरं ठीक आहे आई, खातो आम्ही समोसे आणि पाणीपुरी, जाय तू आण बोलवून.
पहा गोल्याजी आता तुम्हीच पाहून घ्या, दिवसभर ह्या बसल्या, आता बेबी आत्याले आणि कांता मावशीले आणते बोलावून, तर अकरा वाजेतोरी त्या बसतील, म्हणजे घर खालीच नाही दिवसभर, कोण ना कोणी राहतेच पडलं मी तर म्हणतो.
गौरी काय झालं तुले? त्या काही परख्या होय काय? परख्या होय का त्या गावातल्या बाया होय का त्या? मै आत्या होय, मै मावशी होय, सगळी आत्या सगळी मावशी होय मैवाली. आणि त्या येईन नाही तर काय करतील? हा अजून बोलावते म्हणतो, अजून येते म्हणतो, अकरा वाजेपर्यंत बसतील नाही तर ती रातभर बसतील.
बोला मलेच बोला तुम्ही, मला तर जीवावर येऊन गेलं, ताण येऊन गेलं सगळं मला, मी त्यातून गेले मी. मग कुठं जाऊ कुठं नाही असं लागून राहिलं. माहेरी नेऊन सोडा म्हणतो तर दैवत नाही तुमच्यानं. मग ते एकटा एकटा मीरा धीरा मीरा काय जा तुम्ही करा काहीतरी.
नेऊनच सोडतो तुला उद्या माहेरी, आणतच नाही डबल वापस. माहेरी जातो माहेरी जातो.
गोल्या काय होय रे, मी बाहेर निंगे निंगे नाही तर काय सुरू झालं तुमचं? काय बोलणार आहे तिले? हा काऊन हो गौरी, काऊन लढून राहिली तू? काय बोलणार रे? हा
जाय नाही तू अन्न बोलावून आत्याले का मावशीले बोलावतो म्हणतं काय तर जाईन तू, पाहतो मी तिले, पागल आहे ते, पाहतो मी तिले, सांभाळतो मी तिले, करतो हँडल मी. जाय तू आण आण बोलावून तू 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 काम कर जाय.
देऊ काय एक कानपट धरून तू या कशीन होय का ते तिले काय हँडल करतो तू? हा काय बोलला तू तिले? हं? बाहेर निंगे निंगे नाही तर चालू झालं त्याचं.
आई तू मलेच बोलत जाय, मी तो ऐकून बोलतो तू मलेच बोलत जाय. माहीच गलती राहते जशी तू सून तर जशी भोळी भोळी आहे, तिले काही समजत नाही, नादान बुद्धी आहे ते, मलेच बोलत जाय तू. मीच करतो काही ना काही कधी नाही, तू सून तर करतच नाही काही.
काऊन काय केलं काय केलं तिनं? हं? होय रे तू तिच्याच तोंडानं ऐक तुम्ही काय झालं तर. काय झालं गौरी, काऊन लढून राहिली तू? हं? काऊन लढून राहिली मला सांग. काय परेशानी आहे, काय तकलीफ आहे तुले मला सांग. माहेरी जायचं आहे काय तर सीध्या मतानं चालली जाय. माहेरी जायचं आहे तर आठ दिवस राह येऊन जाय, लढाची काय गरज आहे त्याच्यामध्ये? तुले मना करते का कोणी माहेरी जावाले? मना करते काय? तुले जेव्हा वाटलं तेव्हा तू जाऊ शकतो. आठ दिवस राय ये.
आई हे हिचं
तू थांब रे, जास्त नको बोलू, थांब.
माय तर ऐकूनच नको घेऊ तू, पहिलेपासून छाप मारून ठेवली येतोय सुनीनं, का मीच बेकार आहो.
हो चुप राय, आता माहीतच पडते कोण बेकार आहे ना कोण चांगला आहे तर. चुप राय तू. हा बोल व, काय झालं तुले? काऊन लढून लढून राहिली तू? हं? काय परेशानी झाली, काय नाही भेटलं? आई मी नितातली नितातली मी, मला तरी जीवार आलं, मला जीवार आलं, मला एका रंगाचं लागते, मला गमत नाही काही नाही, कसं त्या कसं लागते मला. काऊन कायले नितातली तू? गमत काऊन नाही तुले? हं? आई एसी आली तेव्हापासून बाया कोणी ना कोणी घरी राहतेच, कोण ना कोणी दिवसभर घरी पडलं राहते बाया. मला त्यातच नितात आला, दुसरं काही नाही. असं ह्या प्रॉब्लेम आहे का तुया? मग आता काय एसी फेकून देऊ काय? मग एसी ना रहेगा बास ना बजेगी बासरी. हा एसीच नाही राहीन तर काय ले येतीन त्या एसीच्या यानं येते त्या, थंडी हवा पाहिजे ते इले तर. आई तर तर मग थोडंसं बसाव चाललं जावं, किती दिवसभर बसूनच राहते, दिवसभर बसूनच राहते. तर तुले मना करतो काय मग मी? तू काऊन रूम त्या खोलीमध्येच राहतं, तू येऊन बसत जाय, तू गोष्टी करू लागत जाय, तुले गमन.
आई मी
तू चुप रे गोल्या, बोलून राहिलो ना आम्ही सासू सुना, मग मंदात काऊन बोलतो? चुप राय. समजलं मले आता सगळं गणित समजलं मले.
आई इले समजावून फायदा नाही, हे काही समजत नाही. तुम्हाला समोसे आणून दे बरं पटकन, भूक लागली मले.
कुठं गेला रे?
तिकडे बसलो आहो.
इथं जाऊन बसला काय माकड तोंड्या.
दे ना आणून समोसे दे ना, भूक लागली ना, ते न समोसे.
हो देतो ना, थांब ना, देतो ना. गौरी तू लढू नको, तू चुप राह. तुले फक्त बाया येऊन बसते त्याचाच प्रॉब्लेम झाला ना, ह्या प्रॉब्लेम मी सॉल्व करन. पण आता आपण पार्टी केली, बेबी आत्याले न कांता मावशीले बोलावलं नाही, त्याले माहीत होऊन तर ते रागावते. तर मी आता त्याले बोलावतो, समोसे पाणीपुरी खाऊ घालतो. मग तोपर्यंत तुझ्या सासरा येते, मग आपण बसून काहीतरी तोड करू काढू. हं? आता लढू नको, डोळे पुस आणि दे याले आणून समोसे आणून दे याले, तूही खाय. हा ओय माकड तोंड्या बोलजो नको रे तिले काहीच.
मी नाही बोलत आई, मी काहीच नाही बोलत तिले. तिले डोक्यावर चढून ठेव तू.
हा ठेवन ठेवन माई सून वय, ठेवन मी डोक्यावर बसून. बोल नको तिले, समोसे खाय गुपचूप आणि पाणीपुरी गुपचूप गुपचूप खाय.
हो माता माय, आण ना मग समोसे, उभीच राहशील काय?
हो, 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 मामी पकौड़ी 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 आपने घर पे बनाई क्या मामी पकौड़ी?
अ मारी मा, एवढं खुश होवाची काय गरज आहे बापा. पकोडी होय काय सोनं भेटलं काय? काय सोनं भेटल्यावानीच करत बापा, मार खिदडून राहिली.
क्या बताऊं मम्मी जी, मैं क्या बताऊं आपको, क्या बताऊं, पकौड़ी का नाम सुन के ही मेरे को ऐसा हो जाता है ना, मैं क्या करूं, इतनी पसंद है मुझे पकौड़ी, इतनी पसंद है, क्या करूं मैं. कोई मुझे <laughs> क्या बोल रहे कल्पना, सही में इतनी पसंद है तुझे पकौड़ी? क्या बताऊं मामी, मैं क्या बताऊं आपको, कितनी पसंद है मुझे पकौड़ी. कोई मुझे नींद से भी उठा के खड़ा कर देना तो मैं ऐसे ही सौ सौ दो सौ पकौड़ी खा लूं.
ए गांडी थई गई, एवढी मोठी पकोडी खाऊ नको आता.
वो गांधी छू पकौड़ी माटे हूँ गांधी छू. मम्मी जी बहुत पसंद है मुझे पकौड़ी, बहुत पसंद है. कितना दिन हो गया पकौड़ी नहीं खाई. चल फिर कल्पना अभी जी भर के पकौड़ी खा. पकौड़ी भी बनाई, समोसे भी बनाए. समोसे भी, वाह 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 वाह, क्या है मामी आज इतना सारा बनाया, पकौड़ी कैसे बना डाली आपने, वो भी घर पे?
सांग तिले कशी बनवली. खावाचं येते फक्त, बनवाचं नाही येत.
आना एक दिन मेरे घर पे, एक दिन क्या, अभी सातवें महीने में तुझे लेके जाती हूँ घर पे, तेरे सातवां महीना करने के लिए. आने ही नहीं दूंगी, जबरदस्ती पंद्रह दिन रखूंगी तुझे, तो सब खिलाऊंगी पिलाऊंगी मस्त अच्छे से. फक्त बोलना तू, ये चाहिए मामी ना वो चाहिए मामी, जैसे बोलेगी वैसे तेरे सामने हाजिर. हाँ मामी आप तो सही में, आप तो आप तो क्या बोलूं, आप तो ग्रेट हो मामी. <laughs>
पाय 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 भेदरू पकोडीसाठी, पाय पकोडीसाठी कशी होते.
हो आवडत असन ना तिले. ए मामी क्या बताऊँ क्या बताऊँ, रोज पकौड़ी खाती थी मैं, रोज रोज. शाम हो गई, छह बज गए तो चलो दस रुपए की पकौड़ी खा के आओ, बस ये अपना नित्य नियम था रोज का. हम्म अच्छा चल फिर अब टाइम नहीं करते, चलो खाते पकौड़ी. चला बेबी बाई.
आणि आज घरी स्वयंपाक नको करा, स्वयंपाक घरीच करू आणि घरीच जेवू. हं?
ठीक आहे मग ता भाऊ.
मा भावाची कायले फिकर करता हो बेबी बाई, त्याले घेऊन जातो ना मी, त्याले घेऊन येऊ जेवाच्या टायमाले. तसे गेले कुठं?
असन बाई तिकडे गावामंदी.
हा तर गोल्याले गी गोल्याच्या बाबाले गी पाठवून बोलावून घेईन त्याले. काऊन हो कांता, काऊन इकून लावून ठेवलं? म्या म्हणलं कुठं गेली बापा? तिकून तर बंदच राहते बा शांताबाई, बंदच करून ठेवतो मी तिकून. ते कुत्रे धसतेत ना घरामध्ये, मी राहतो तिकडे बसली, त्याच्यानं मग इकडे लावून ठेवून द्या लागते ते. ये ना अंदर बस ना, ये काय उन्हात उभी आहे तिथं, ये ना. कांता मी बसत गिसत नाही आता, चाल तू मा घरी. बेबी बाईले कल्पनाले घेऊन आली मी, तू बी चाल, पार्टी करू पार्टी. समोसे बनवली मी, समोसे आणि पाणीपुरी बनवली, चाल. अमाय खरंच काय हो शांताबाई, काही बनवली हो? आणि बनवाले मला काऊन नाही बोलावली तर खावाले बोलावून राहिली. बनवून घेतले मी, दुपारीच बनवले. काय तुले बोलाव बोलावू म्हटलं दुपारी जिपारी, श्रावण झोपला राहते काही तर म्हणून काही तुले बोलावली नाही. तर आता चाल, आता खावाले चाल बरं, चाल पटकन. स्वयंपाक गिपाक करू नको घरी, स्वयंपाकाचं टेन्शन घेऊ नको, तिथंच स्वयंपाक करू, आपल्याच घरी करू स्वयंपाक. आणि मग जेवण खावण करून मग लागन तर घरी ये जा. मग तुझ्या जवळ त्याले त्याले बोलावलं काय तर? हो त्याले बी. पहिले तू चाल आता, ते पाणीपुरी ना समोस्याची पार्टी करून घेऊ आणि स्वयंपाकाचं मग पाहू, आणि मग लागन तर यायले जवायले बोलावाले पाठवून देईन मी कोणाला तरी. ठीक आहे बा मग शांताबाई, तू चाल मग घरी, मी दरवाजे की लावून देतो. येतो मग मी. हो ये लवकर ये, पण बेबीबाईनं कल्पना येऊन बसल्या. हो येतो, श्रावणले घेतो, दरवाजे लावतो ना येतो. ये मग.
तू हो शांता, तू नाही खात, तू खाणं.
हो खाय ना बाई, तू बी खा ना, तू बी, तू तर बसूनच आहे. खा तुम्ही बेबी बाई, खा तुम्ही. कांता खाय तू. खाल्ली मी, खाल्ली. हे आपली गंगा, ते इंदिरा, पार्वती, कमला, विमलाताई ह्या सगळ्या होत्या, ह्या सगळ्या संग मिळून खाल्ली मी. खा आता तुम्ही.
वा व माय भेद्रू, मग त्याच्या संगत काऊन नाही बोलावली व आम्हाला बी? आम्ही बी संग मंग मिळून खाल्लो असतो. तू त्याच्या संग खाल्ली आणि आम्हाला एकटं खावाले लावतं, आम्हाला एकटं बोलावली काय? हा माय भेद्रू मारी मा.
हो ना शांताबाई, तवाच काऊन नाही बोलावलं आम्हाला तर? संग मग होऊन जात होतं, आम्ही बी खाऊन घेतलं असतं, मजा आली असती आम्हाला बी. आम्हाला एकटं बोलावले आता पा मावतच नव्हतं ना हो. मग तिकडून दोन खुर्च्या ठेवल्या, इकडून दोन खुर्च्या ठेवल्या, काही सोप्यावर बसल्या आणि मग तुम्ही कुठं बसले असते, म्हणून मी म्हणले तुम्हाला संध्याकाळीच बोलावतो म्हटलं.
आम्ही दोघीच नाही मावत होतो काय व मारी मा? आम्ही खाली बसून गेलो असतो, कल्पना तिकडे स्वयंपाक घरात बसून गेली असती.
हो ना, तर कसंही बसलो असतो. हम्म, जाऊ द्या ना, खा कल्पना, खा खा पाणीपुरी, काय बोलते उसको तू, पकोड़ी खा, पकोड़ी कल्पना, और मांग और है बहुत है, खा खा मन भर के. हाँ मामी, मैं तो बहुत खा रही हूँ. अरे मामी क्या बताऊँ आपको, मेरी बहुत दिनों की इच्छा थी पकौड़ी खाने की, बहुत दिनों से इधर आई ना तब से खाने को ही नहीं मिले, मुझे लगा कि यहाँ नहीं मिलती होगी, तो मैंने बोला भी नहीं तो यहाँ ऐसा. हाँ ठीक है ठीक है, अब पता चल गया ना. यहाँ भी मिलती है पानी पूरी पकौड़ी, तेरी पकौड़ी यहाँ भी मिलती है. जब भी इच्छा हुए ना तेरे खाने की तो मुझे बोलना, मैं घर पे बना के दूंगी अच्छी साफ सुथरी. हाँ मामी, अब पता चल गया मुझे कि आपको पकौड़ी बनाने आती है, तो मैं अभी आपसे सीख लूंगी और मैं खुद ही बनाऊंगी घर पे. हाँ ये हुई ना बात, कल्पना वाली बेबी बाई के बहू वाली, खुद बना के खाना. हम्म श्रावण खाऊन राहिला का हो अंदर बसली आहे ना गौरी दोघाली घेऊन. आराध्य यायन थो याय, दोघे खाऊन राहिले. खाऊ दे त्याले, तुम्ही खाई तर घ्या ना घ्या ना बेबी बाई, घ्या ना, खा ना.
हो खातो बापा खातो, घे खाय.
इकून टाकू का मग एसी? कसं टेन्शन आहे एसीचं तर तसं सांग, इकून टाकतो. बाबा इकाचीच होती तर घेतलीच कायले? नाही तू याही म्हणते ना एसीनं टेन्शन होऊन राहिलं, सुनबाईले त्रास होऊन राहिला, मग कायले ज्या गोष्टी ज्या वस्तूपासून आपल्याला त्रास होते ते वस्तू घरात ठेवूनच नाही परवडत, मग इकून टाकतो, उद्याच नेऊन इकून टाकतो.
बरं इकान तुम्ही एसी इकतो म्हणतात तर जेवढ्यात घेतली तेवढ्यात जाईन काय, एवढं सांगा मला फक्त.
बिलकुल नाही, जेवढ्यात घेतली तेवढ्यात जातच नाही, अर्ध्या भावात घेईन. आता किती नवीन असो ना आपलं सामान आपल्या घरी आलं दोन तीन दिवस वापरलं तिथे अर्धी किंमत होऊनच जाते. बाबा आता एसी विकण्यात काही फायदा नाही, पैसा एक वेळा गेला, एसी आपल्या घरी चीज झाली कोणती वस्तू झाली कोणती तर होऊ द्या, इकाची काही गरज नाही.
हो बरोबर तर आहे गड्या गोल्याचं, घरी आणलेली चीज विकाव काऊन, आपल्याला गरज होती म्हणूनच घेतली, आता इकाची काऊन गोष्ट करा.
नाही त्रास होऊन राहिला ना तुले सुनबाईले म्हणून म्हणतो. एक होऊ शकते शांती, हे पाय तू बायाले स्पष्ट सांगून दे, मा घरी येत नको जात जा म्हणा, मै लहानशी नातीन राहते, मै सून राहते म्हणा, मै पोरग राहते, येतच नको जात जा म्हणा, अशी तू स्पष्ट सांगून दे बायाले, असं कर एकटं.
अशी कशी म्हणू मी बायाले, अशी कशी म्हणू मी का तुम्ही येत नको जा, शोभन काय मले असं म्हणणं नाही बा, मी नाही म्हणू शकत असं म्हणणं, म्हणूच नाही शकत मी, संबंध खराब नाही करत बिलकुल नाही.
काय करतो नाही तू गोल्या नेऊन दे सुनबाईले माहेरी, तिथं राहतीन न गरमी होत वरी, गरमी संपली म्हणजे येऊन जातीन. आई बरोबर बोलते बाबा, मग अशा असाच करतो, मग नेऊनच देतो इले उद्या हिच्या माहेरी, राहीन दोन महिने तिथं.
तू जावाले तयार आहे का हो गौरी? हो आई, जातो मी, राहीन तिथं दोन महिने. नाही मला नाही पटत बापा, काय म्हणन सुशीलाबाई, काय म्हणन तू, हे काय म्हणन ना, एसी घेतला म्हणून शांताबाईनं अन तू तिथं जाऊन राहायची माहेरी. नाही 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 मला नाही पटत बा.
आई मग काय करतो म्हणतो तू, तू बायाले मना करत नाही, तू तिले बी जाऊ नको म्हणतो, मग काय म्हणतो तू, काय कराव?
हे पाय एक गोष्ट होऊ शकते, मी बायाले मना करू शकत नाही, त्या येतीनच, हं त्या येतीनच, दिवसभर बसून राहतीनच, मी मनाई करू शकत नाही काही नाही. पण एक गोष्ट मी करू शकतो, आपण करू शकतो.
बोल मग पटपट काय करतो?
गोल्या तू ह्या एसी तुझ्या रूममध्ये लाव, मग तुझ्या रूममध्ये तर येऊन नाही बसतील ना, इथं हालमध्ये येऊन बसतील, मी काही बी बहाणा लावून देईन. मग तुझ्या एसी तिथं तुझ्या रूममध्ये लाव,
मग तू आई, तुला गरमी नाही होईन का मग? तू आता कूलर बी, कूलरची मोटर बी खराब आहे, मग तू कसं करशील मग?
मी आहे तर गोल्याचे बाबा, आपली मोटर सुधरून आणा, मोटर दुसरी घेऊन या, आपल्याला आपला कूलर भरा, बस झालं. गौरी जमन का नाही असं? त्या रूममध्ये एसी लागून जाईल, आमचा आमच्या रूममध्ये आमचा कूलर चालन. आणि इथं पंखा बी नको लावा गोल्या, ह्या हॉलमध्ये पंखा बी नाही लावू, हॉलमध्ये बसतच नको जात जा. बस बाया येतील हु हु करून चालल्या जाते, गरमी गरमी हाय गरमी हाय गरमी करून चालल्या जाते. हं? असं करा.
असं असं जमते शांता, असं जमते.
मग कसं तर आपल्या सुनीलाही त्रास नाही आणि गावातल्या बायाले बी मी बोलून बसल्याचा त्रास नाही. नाही तर बापा शांताबाई गर्वात आली, घमंडी झाली, आम्हाला अशी बोलली तशी बोलली, मी वाईट होऊन जाईन गावामध्ये. कायले एवढं एवढ्या वर्षापासून चांगलं नातं आहे, चांगलं हारून मेरून राहतो आम्ही, एकमेकाच्या सुखादुखात जातो, आणि मग अशी बोलून बसू का मी? तर असं करा. बरोबर आहे का मा निर्णय सांगा तुम्ही. असं केलं बा मा सुनीले बी त्रास नाही आणि मले बी त्रास नाही. बरोबर केलं का चुकीचं केलं म्या सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटू उद्या.